नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. आज आपण आपल्या नर्सरीमध्ये मदर प्लांट म्हणून रेड डायमंडचे रोपे लावलेले आहेत. परंतु आपल्याला असं जाणवलं की निमॅटोडचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि अशा वेळेस त्याला योग्य प्रकारची जर ड्रिंचिंग केली तर निश्चित स्वरूपात त्याचा आपल्याला फायदा होत असतो. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी प्रत्येक अंतरावरती म्हणजे जो पोल आहे त्या पोलच्या लाईनला दोन पोलामध्ये दोन झाडं लावलेले आहेत आणि हे असं रेड डायमंड झाड आहे. परंतु आपल्याला निमॅटोडचा प्रादुर्भाव जाणवतो आहे आणि अशा वेळेस जर आपण योग्य प्रकारची जर ट्रीटमेंट केली तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. आणि मी तीच ट्रीटमेंट आज दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या काळाचं हे पहा झाडीचं आहे ना, आपण काही 100च झाडं आहे म्हणून आपण त्याचं ड्रिंचिंग करतो आहे. प्रत्येक झाडाच्या खोडाजवळ ओतणार आहोत. एका साधारणतः ही 10 लिटरची बकेट आहे आणि 10 लिटरच्या बकेटमध्ये आपण 20 मिली velamprime टाकणार आहोत आणि ते प्रत्येक झाडाच्या बुडापाशी ओतणार आहोत. आता हे 20 मिली आपण प्रमाण घेतलं आहे. हे 10 लिटरचं आपले झारी आहे आणि त्या पाण्यामध्ये मिक्स करणार आहोत. अशा पद्धतीने टाका ते झारीमध्ये आणि पूर्णपणे ढवळून घ्या व्यवस्थित ते सगळं. अशा पद्धतीने व्यवस्थित जर मिक्स झालं पाण्यामध्ये तर निश्चित स्वरूपात त्याचा आपल्याला चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आपल्याला पाहायला भेटत असतो. आणि हे जे काही टाकलं आहे आपण ते आपण आता पुन्हा झाडाच्या प्रत्येक खोडापाशी कसं टाकणार आहोत हे आपण दाखवणार आहोत. ही आपली velamprimeची बाटली आहे. मी एक 100 मिलीची बाटली आणली होती. साधारणतः एक 800 850 रुपये घेतले माझ्याकडनं त्यांनी आणि याचा रिझल्ट पण खूप चांगले आहेत. म्हणून आपण ते आज पाहणार आहोत कशा पद्धतीने झाडाच्या खोडाजवळ आपण ड्रिंचिंग करत आहोत. या पद्धतीने आपण झाडाच्या प्रत्येक खोडाजवळ असं साधारणतः अर्धा लिटर पाणी पडेल अशा पद्धतीने आपण ते पाणी ओततोय का जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या नंतरच्या काळात आपला निमॅटोडचा प्रादुर्भाव राहणार नाही आणि चांगल्या पद्धतीने आपला जे काही मदर प्लांटसाठी जे आपण रोपं लावलेली आहेत ती चांगली आली पाहिजे. कारण मदर प्लांट जर चांगला असेल तर निश्चित स्वरूपात आपल्याला चांगल्या पद्धतीचं पुढे नर्सरीमध्ये रोपे तयार करता येणार आहेत आणि त्या दृष्टीने आपला प्रयत्न असणार आहे. हे मध्ये आपण सफरचंदाची पण झाडं लावलेली आहेत काही, त्याचासुद्धा आपण नंतरच्या काळात एक व्हिडिओ बनवू. परंतु अशा पद्धतीने प्रत्येक जर झाडाच्या खोडाजवळ आपण ते पाणी ओतलं तर निश्चित स्वरूपात खूप चांगल्या पद्धतीचा रिझल्ट भेटणार आहे आणि अगदी वर्षभरही पुन्हा आपल्याला त्याच्यामध्ये काही काम करायची गरज नाही. आणि ते जर आपण केलं तर निश्चित स्वरूपात त्याचा येत्या काळामध्ये फायदा होईल आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला ते उभं राहणार आहे. प्रायोगिक तत्वावरती काम करत असताना आपण काय केलेलं आहे, हे जे काय नर्सरी आहे आपली शेडनेट आहे, पूर्ण शेडनेट पाहू शकता असं. आणि हे जे काय मधला जी मोकळा जागा आहे ते मोकळ्या जागेचा आपण सदुपयोग करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये एक झाड रेड डायमंडचं, त्याच्यानंतर एक सफरचंदाचं आणि त्याच्यानंतर पुन्हा एक रेड डायमंडचं अशा पद्धतीने लावलं आहे. आता हे बारीकच झाड आहे, याच्यावरती पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने कळ्या आलेल्या आहेत. आणि सफरचंदासुद्धा आपण सफरचंद लावले आहे, अगदी एक 6-7 महिन्याचे सफरचंद आहेत. आता हे जर पाहिलं तर हे पाहू शकताय या ठिकाणी सफरचंद आले आहे. परत ह्याच झाडाला दुसऱ्या बाजून जरी पाहिलं तर या ठिकाणीसुद्धा आपल्याला सफरचंद दिसते. म्हणजे अशा पद्धतीने आपण प्रयोग करत असतो आणि हे प्रयोग जर आपल्याकडे सक्सेस झाले तर निश्चित स्वरूपात येत्या काळामध्ये आपण दुसऱ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि मदर प्लांट म्हणून सुद्धा आपल्याला त्याचा फायदा होत असतो. म्हणून अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर आपल्याला निश्चितपणे फायदा होणार आहे आणि योग्य पद्धतीने जर आपण निमॅटोड कंट्रोल केला तर येत्या काळामध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने त्याचे रिझल्ट भेटणार आहे. धन्यवाद.